यंदा या तीन राजयोगमध्ये साजरा होईल हा गुडीपाडवा. जाणून घेऊया सर्व विशेष, काय करावे काय टाळावे या व्हिडिओमध्ये. प्रत्येक वर्षाची सुरुवात एक नवीन वर्षाने होत असते, पण हे हिंदू नववर्ष तब्बल 30 वर्षानंतर आले आहे, जिथे तीन योग एकत्र आलेले दिसतात. हे योग चार राशीसाठी खूप भाग्यवान असेल, ते म्हणजे मेष, वृषभ, कर्क आणि कुंभ. या दिवशी वास्तुशांती, पायाभरणी, भूमिपूजन यासारखे शुभकार्य टाळावे. पुढे चैत्र वैशाख महिन्यामध्ये सुद्धा वास्तुशांतीचे मुहूर्त नाहीत. ज्येष्ठ महिन्यामध्ये एकच मुहूर्त आहे, ते म्हणजे 29 जून. ज्यांच्या कुंडलीत मंगळ, शनी आणि गुरु चांगल्या स्थितीत आहेत त्यांच्यासाठी हे शुभ वर्ष खूप चांगले राहील. या दिवशी कोणत्याही प्रकारचे व्यसन करू नका, नखे कापू नका, दाढी किंवा केस कापू नका. जर तुमच्या व्यवसायात विनाकारण अडथळे येत असतील तर गुढीपाडव्याच्या दिवशी घरातील लहान मुलीला एक वाटी अख्खा तांदूळ एखाद्या गरीब व्यक्तीला दान करायला सांगा. यामुळे घरातील पैशाची कमतरता दूर होईल. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी दुकानाच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा तुम्ही ज्या ठिकाणी व्यवसाय करता त्या दोन्ही बाजूला हरिद्राचे धान्य ठेवा. हे उपाय केल्याने तुमच्या घरात अचानक धन येणे सुरू होईल. गुढीपाडव्याच्या दिवशी चुकूनही करू नका ही गोष्ट, नकारात्मक विचार करू नका, वादविवाद, नॉनव्हेज किंवा पैशांची देवाणघेवाण किंवा उशिरा उठणे टाळावे. धन्यवाद.